Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. भाग्य दिले तू मलाच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, सुदर्शन आणि अनिरुद्ध मोहित्यांच्या घरामध्ये असतात. तेव्हा अनिरुद्ध सुदर्शनला म्हणतो की सुदर्शन, तू जर असाच वागत राहिलास ना तर एक दिवस आपल्याला रत्नमाला ह्या घरातून बाहेर काढेल. त्यावेळी सुदर्शन म्हणतो की कोणाची हिंमत आहे मला या घरातून बाहेर काढण्याची? आणि अनिरुद्ध नकळत एक चाकू हातात घेतो आणि सुदर्शनचा गळा आवळतो आणि म्हणतो की ती हिंमत माझ्यात आहे आणि हसू लागतो. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की सुदर्शन हा कट करत आहे की अनिरुद्ध ह्या सगळ्या कटाच्या पाठीमागे आहे. अनिरुद्धच उभा राहणार का रत्नमालांच्या विरुद्ध? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार. Till then enjoy my channel, take care, bye. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्याबरोबर येणार आहे. बाय.